म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हणजे महाराष्ट्राचे कायच नेते आपण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडे कन्फ्युजन झाले पण भाऊ हो लक्षात घ्या आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही ते तयार झालं सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना आंदोलन हे निघून जाईल आणि ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही स्थळ बदला म्हणजे तुमच्यामुळं आता म्हणजे ते होती तर तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दो दो पाऊस आला प्रचंड म्हणजे आंदोलनातल्या आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक छांब उडलो होतो आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होतं नागपूरला म्हणजे तुम्ही विमानाने ताकद नाही ना दादा आपलं जळांगे पाटल्या एवढं मोठं काम आहे ते आपलं तुम्ही सांगा इथे झरांगे पाटल्याच्या आंदोलनाने लाखो लोक आपल्या जवळ हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही आंदोलन तरी किती होते आंदोलन स्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या भाड्याने करून आले त्यांच्या हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते वाढवले सगळे म्हणून आपण तारीख लीट घेतली ना भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यांचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माफी त्यांच्या बापाले करायला लागले हा बच्चू कुडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग गिरींना उलून टाकू कोणाने माझं तो, तो विषय सोडून टाका नाही नाही माझं काय आहे म्हणजे लोकांची मला फोन बोलून टाक तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही आता बच्चू असं केलं बच्चू बनवून जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकते ना कसं आहे या कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते दादा एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन द स्पॉट सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार एक विचार भाऊ यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे त्यांनी दिली ना आपल्याला त्याच्या मायचा मारे दोनशे कोणी लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखल बक्षीपुर साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली तेच नाही तर म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे महिकेला फायदा झाला नाही बक्षीकुळेला धमकी देणं लालच म्हणतात काय बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युज बाकीच्या होतो इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढाय तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग गोल गरिबासाठी लढताय हे तुमचं आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे ना प्रेम आहे जनतेचं बरोबर आणि ते माझ्या मनामध्ये तुमच्यामध्ये प्रेम आहे पण ते कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जी तुम्ही सांगा सगळेच आंदोलन एकसारखे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल लोक नाराज झालेले आहेत तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडस नाही बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत जे त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान आता लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीने काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आले एक काय संकट आलं तर कोटाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहिजे गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दूरून आलेले त्यांना वापर जात होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हातचं आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य व्ययोग्य म्हणत होतं धोरण आता माझं एकच म्हणणे तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला हा शेवटपर्यंत घेऊन चालला कर्ज माफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्जमाफी झाली बघा कर्जमाफी झाली तर तुमचा महाराष्ट्रात मान सन्मान राहणार आहे नाहीतर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य आहे कधी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषय वाला नाही पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग तुम्हाला विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहिती आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकार बच दुसऱ्या तुम्ही तुमच्या सारख्या लोकांची जरूरत आहे काय बघा आज लोकांना जसं जनंगी पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकऱ्यांचं तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे असं जे ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की तुमच्या सारख्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचंही मान समान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरांग्या पाटला बद्दल आहे मग मला तुम्हाला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅनेज झाले असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून हा ओके एवढा जर भान आम्ही विचारायचं असतो तर आतापर्यंत राजकारणात गेलं असत राहा ठीक आहे चला माझी एक वेळ विनंती तुम्हाला दोन दिवसात करून सांगा तुम्ही ओके दोन दिवसात एक मिनिटात फोन करतो वापस तुम्हाला ओके ठीक ठीक